आम्ही उद्या मुंबईला जाणारच, आम्हाला कोणी रोखू शकत नाही, अशी ठाम भूमिका MIMचे माजी खासदार imtiyaz jaleel यांनी संभाजीनगरमध्ये मांडली आहे. मुस्लिम धर्मगुरूंबाबत वादग्रस्त विधानं करणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी आपण मुंबईला जात असल्याचं जलील यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे संभाजीनगर पोलिसांनी आम्हाला नोटीस देण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही मुंबईला जाऊन फक्त मुख्यमंत्र्यांना भेटून या घटनेचा निषेध करणार आहोत, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. रामगिरी महाराज आणि आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम धर्मगुरूंबाबत वादग्रस्त विधानं केली होती. त्याच्या निषेधार्थ जलील उद्या मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटून त्यांना संविधानाची प्रत भेट देणार आहेत.
मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी ज्या प्रक्षोभक भाषणं करण्यात येत आहे, विशेषकर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे सोडलेलं पिल्लू आहे त्याच्याकडून, तर आम्ही फक्त हे सरकारला सांगण्यासाठी जात आहे की या राज्यामध्ये कायदा आहे, कानून आहे, संविधानाप्रमाणे आपल्याला देश चालवायचा आहे की अशा प्रकारच्या गुंडागर्दीने देश चालवायचा आहे. म्हणून हे आठवण देण्यासाठी, त्यांना एक संविधानाची प्रत देण्यासाठी आम्ही एक आवाहन केले होते आणि त्याचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. 23 तारखेला आम्ही मुंबईला जाणार.
Zee 24 Taas.